श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. श्रीरामनवमीच्या निमित्तानं बुलढाणा शहरासह जिल्हाभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याच निमित्तानं श्रीरामनवमी उत्सव समितीच्या वतीनं श्रीरामनवमीच्या पूर्वसंध्येला बुलढाणा शहरात शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांनी मोटरसायकल रॅली काढत शहर प्रदक्षिणा घातली. या मोटरसायकल रॅलीमध्ये हातामध्ये भगवे ध्वज आणि फेटे बांधून महिलांनी सर्वांचे लक्ष वेधलं. यावेळी जय श्रीरामच्या घोषणेनं बुलढाणा नगरी दुमदुमून निघाली. तसेच उद्याला भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलंय.
आज बुलढाणा येथे रामनवमी जयंती उत्सव समितीनिमित्त महिलांची, युवतींची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. याची सुरुवात दुर्गा माताच्या आरतीने आदरणीय राजश्रीताई प्रतापराव जाधव आणि त्याचबरोबर आमच्या डॉक्टर उषाताई खेडेकर यांच्या हस्ते आरती करून याची सुरुवात करण्यात आली आणि अतिशय उत्साहवर्धक वातावरणात संपूर्ण शहरातून ही रॅली काढण्यात आलेली आहे. या उद्या रामनवमी निमित्त भव्य शोभायात्रा सुद्धा शिवनेरी चौक गजानन महाराज मंदिर यांच्या मंदिरापासून सुरुवात होणार आहे. याचं मी आवाहन करते, सगळ्यांनी सहभागी व्हावं. रामलल्लाच्या या जयंतीनिमित्त सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
श्रीरामनवमी शोभायात्रा उत्सव समितीच्या वतीनं आज सायंकाळी बुलढाणा शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्रीरामनवमीला आज सायंकाळी सहा वाजता विष्णुवाडीतील संत गजानन महाराज मंदिरातून या भव्य शोभायात्रेला प्रारंभ करण्यात आलाय. या शोभायात्रेमध्ये प्रभू श्रीरामाची भव्य मूर्ती, हनुमानजीची भव्य मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य मूर्ती, शेगावीचा राणा संत गजानन महाराज यांची आकर्षक मूर्ती यांसह वारकरी पथक, झांज पथक, शिवकालीन मर्दानी खेळ, ढोलताशा पथक, संगीतमय रामायण, रामदरबार झाकी हे या शोभायात्रेचे विशेष आकर्षण होते. प्रभू श्रीरामाची ही भव्य शोभायात्रा शहरातील गजानन महाराज मंदिरापासून संगम चौक, जयस्तंभ चौक, महावीर मार्ग, जनता चौक, कारंजा चौक येथून मार्गक्रमण करणार आहे. चौका चौकात विविध संस्था आणि मंडळांच्या वतीनं शोभायात्रेचे स्वागत करण्यात येणार आहे. संपूर्ण शहर भगवेमय झाले असून या शोभायात्रेत श्रीराम भक्त, हिंदू बांधव आणि भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. City News Buldhana.